महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. फळ आणि भाजीपाला परराज्यात पाठवण्याचा वाहतूक खर्च सरकार आता काही प्रमाणात अनुदानाद्वारे भरून काढणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळामार्फत सहकारी संस्था आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना या ठिकाणी एफ पी सी ही सुविधा मिळेल. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नाशवंत शेतमालाच्या वीस ते तीस टक्के नुकसानाची समस्या सोडवण्यासाठी आंतरराज्य रस्ते वाहतूक अनुदान योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत लागू आहे. यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यास मदत होईल. राज्यात मोठ्या प्रमाणात कांदा, टोमॅटो, डाळिंब, द्राक्षे, आंबा, केळी आणि इतर भाजीपाला उत्पादित केला जातो. मात्र नाशवंत माल असल्याने वेळेवर योग्य हाताळणी व वाहतूक न झाल्यास वीस ते तीस टक्के नुकसान होते. यामुळे अनेकदा शेतमाल परराज्यात पाठवणं परवडत नाही. ही अडचण दूर करण्यासाठी कृषी पणन मंडळाने आंतरराज्य रस्ते वाहतूक अनुदान योजना लागू केली आहे. ही योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत लागू राहणार आहे. आता सांगायचं झाल्यास या योजनेअंतर्गत शेतकरी उत्पादक संस्था किंवा एफ पी सी यांनी परराज्यात स्वतः उत्पादित केलेला शेतमाल पाठवण्यास प्रत्यक्ष विक्री झाल्यानंतर त्यांना वाहतूक खर्चाचे पन्नास टक्के किंवा ठराविक कमाल मर्यादेत अनुदान मिळेल. आता कोण आहे पात्र? नोंदणीकृत शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सहकारी संस्था ज्यांचे सभासद स्वतःचा शेतमाल परराज्यात पाठवतात ते अनुदानासाठी पात्र आहेत. आता अनुदान जे आहे ते किती आहे ते पाहूया. साडेतीनशे ते साडेसातशे किमी पन्नास टक्के खर्च, जास्तीत जास्त वीस हजार रुपये. सातशे एकावन्न ते एक हजार किमी या ठिकाणी पन्नास टक्के खर्च, जास्तीत जास्त तीस हजार रुपये. एक हजार एक ते पंधराशे किमी पन्नास टक्के खर्च, जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये. पंधराशे एक ते दोन हजार किमी पन्नास टक्के खर्च, जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये. या ठिकाणी दोन हजार एक किमीपेक्षा जास्त पन्नास टक्के खर्च, जास्तीत जास्त साठ हजार रुपये. सिक्कीम, आसाम, मणिपूरसारख्या राज्यासाठी पन्नास टक्के खर्च किंवा जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपये. आता महत्त्वाच्या अटी. अनुदान विक्रीनंतर मिळेल. एका संस्थेला वर्षाला जास्तीत जास्त तीन लाख रुपये मिळतील. वाहतूकदाराला शेतकऱ्याने वाहतूक खर्च धनादेश ऑनलाईन बँकिंगद्वारे द्यावा लागेल. किमान तीन शेतकऱ्यांचा माल एकत्र पाठवावा लागेल. विक्रीनंतर तीस दिवसात कागदपत्रासह अर्ज सादर करावा लागेल.
अर्जासाठी कागदपत्रे: नोंदणीपत्र, सभासद यादी, सातबारा उतारा, बँक पासबुक, लेखापरीक्षित आर्थिक पत्रके, ट्रान्सपोर्ट बिल, विक्री पावती आणि बँक तपशील. अनुदान मागणी प्रस्ताव कुठे सादर करायचा? नाशिक, नागपूर, लातूर, अमरावती, रत्नागिरी, औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर येथील कृषी पणन मंडळ कार्यालयात. योजनेत फक्त आंबा, केळी, डाळिंब, द्राक्षे, संत्रा, मोसंबी, टोमॅटो, कांदा, आले आणि भाजीपाला यांचा समावेश आहे. ही योजना शेतकऱ्यांना थेट परराज्य बाजारपेठामध्ये आपला माल विक्रीस पाठवण्यास नवीन संधी देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होईल. शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपापल्या संस्थेमार्फत तात्काळ अनुदान मागणी प्रस्ताव सादर करावेत, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.